हॅलो,
हा हॅलो.
ते गारीगारवाले बोलताय ना?
हा गारीगारवाला बोलतोय. कोण बोलतोय?
अं, मी बोलते. तुम्ही नाही का काल मला गारीगार दिली?
अहो मी लय जणाला गारीगार देतोय, आता तुम्हाला बी दिली असेल, बोला ना.
अहो तुम्ही नाही का त्या खालच्या रस्त्यावरून पलीकडच्या आळीतून वरती येता बघा,
हा हा त्या रामनगरमध्ये का?
त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये. हां त्या समोरच्या, हां हां तिथंच तिथंच राहते मी.
रामनगरमध्ये? हां
तुम्ही काल मला आईस्क्रीम दिलं बघा.
हा हा दिली असेल हो, बोला ना.
अं, असलं कसलं आईस्क्रीम आहे हो तुमचं?
असलं कसलं म्हणजे क्वालिटी आईस्क्रीम आहे आमचं.
असलं कसलं क्वालिटी आईस्क्रीम? माझ्या पोराला हिव वाजून आलं ना, माझं पोरगं किती मरणाचं आजारी पडले या.
आजारी पडलं?
हां, जसं तुम्ही माझ्या पोराला दोन दिवस झाला आईस्क्रीम दिली का तसं माझं पोरगं आजारी पडलंय आणि आमच्या शेजारचे पण दोन पोरं आजारी पडल्यात. तेव्हापासून तुमचा गाडाच येई नाही आमच्याकडं.
अहो आईस्क्रीमचा आणि आजारी पडण्याचा काय संबंध आहे?
तुम्ही कसल्या पाण्याची आईस्क्रीम बनवली होती?
कसल्या पाण्याचे म्हणजे अहो घरच्या पाण्याची आईस्क्रीम बनवतोय मी एकदम क्वालिटी.
अहो आम्ही काय बघायला का तुम्ही कसल्या पाण्याची आईस्क्रीम बनवताय आणि कसल्या नाही ती? तुम्ही तोंडाने सांगताय आणि लोकांच्याकडून पैसे उकायता. पैशासाठी तुम्ही कसल्या बी डुकराच्या पाण्याची आईस्क्रीम बनवून देताय का लोकांना?
अहो डुकराचं पाणी असते हो, काही कसं बोलायला होतं ताई तुम्ही?
अहो ते गटरात जे डुकरं लोळतात का तुमच्या शेजारी गल्ली आहे आणि त्याच्या गटरात जे डुकरं लोळतात का ते पाणी आणताय आणि तुम्ही आईस्क्रीमला वापरताय. तुम्हाला थोडीशी लाज तरी वाटली पाहिजे ना हो लोकांच्या लेकरांचं असं करायची. हां, दहा रुपयाच्या आईस्क्रीमसाठी तुम्ही लोकांच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त करता का?
अहो अहो ताई तोंड सांभाळून बोला हो, काही पण बोलू नका, तोंडाला येईल ते.
अहो तोंड सांभाळूनच बोलते. मग तुम्ही जर घाबरत नव्हता, तुम्ही चांगल्या पाण्याची आईस्क्रीम घरची घरी बनवत होता ना आयुर्वेदिक चांगले फ्लेवरचे, तर मग तुम्ही दोन दिवसापासून आमच्या आईत गल्लीत कसं काय आले नाही?
हां. अहो मग दुसऱ्या गल्लीत गेलो असन, असं नाही आलो म्हणजे काय माझ्या आरोप करता काय तुम्ही?
नाहीतर ह्याच्या अगोदर तुम्ही एक मग उन्हाळा चालू झाल्यापासून महिना झाला तुम्ही हे की नाही की येताय हा आईस्क्रीम विकायला. आता दोन दिवसानं आमच्या इथल्या अख्ख्या गल्लीतले मी नाही सगळे मरणाचे पोरं आजारी पडले तर तुम्ही ये नाही आईस्क्रीम विकायला. म्हणजे तुमच्याकडून काही पोरं लोकांची मिली पण असणार आहेत असल्या घाण पाण्याची आईस्क्रीम खाऊन.
अहो ताई घाण पाण्यामध्ये नाही बनवीत मी, घरच्या घरगुती पाण्यामध्ये बनवतो मी आईस्क्रीम.
अहो आमच्या इथल्या दोन तीन माणसांना येता जाता बघितलेले तुम्ही. आमचे लोक आमचे नवरे जातात कामाला, आमच्या नवऱ्यांनी पाहिलेले गटर लोळायला, त्या गटरात लोळायले हे का नाही डुकरांचं पाणी नेताय आणि त्याची आईस्क्रीम बनवताय चव लागण्यासाठी. हा आमच्या नवऱ्यांनी आम्हाला रात्री सांगितलं त्या बाबाकडून आईस्क्रीम घेत जाऊ नका, त्या डुकराच्या पाण्याची आईस्क्रीम बनवतोय ते बाबा.
अहो तसल्या पाण्यामध्ये बनवले आणि लोकाला कळालं मला नाही बुटानं हाणायची.
अहो पण तुमच्याकडे पाणी नाही तर तुम्ही आईस्क्रीमच बनवू नका ना, कशाला पैशासाठी लोकांकडून असं पोरां लोकांच्या आजारी पाडताय.
अहो तसल्या पाण्यामध्ये नाही बनवीत ताई मी आईस्क्रीम, घरगुती पाण्यामध्ये बनवतोय. काही पण कसा आरोप करायला लागलात तुम्ही?
मग तुम्ही आता कुठे, तुम्ही कुठल्या आळीत आता आईस्क्रीम विकायला लागलाय?
आ ती दुसरी आळी नाही का, त्या आळीमध्ये विकतो मी सध्याला आईस्क्रीम.
आमच्या आळीत कधी येताल तुम्ही?
आता येतो लगेच थोड्या दोन घंट्यामध्ये.
हां, तुम्ही दोन घंट्यांनी या नाही तर चार घंट्यांनी या, ते माझे पोरगं दवाखान्यात न्यायचे, पैसे द्या तेवढे.
हं. अहो काही कसं बोलायला लागला तो ताई तुम्ही? अहो माझा आणि दुखण्याचा काय संबंध आहे? कुठेतरी पोरं खेळायला गेले असतील, काहीतरी दुखणं भाणं झालं असेल त्यांना.
नाही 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 पोरं खेळणार नाहीत गेले. दोन चार दिवसानं पोरांना माझ्या अगोदर सर्दी आली.
हं.
सर्दी आल्यावर कानं दुखायला लागली, कानं दुखायला लागला, घसा दुखायला लागला आणि आता तर पोराला माझ्या बोलायला पण येई नाही.
हां. हां.
आणि तसंच आमच्या शेजारच्या दोन पोरांना पण झाले.
आणि तुमच्याच गलीतल्या पोरांना कसं काय झालं? अहो, दुसऱ्या गलीतल्या पोरांना काहीच नाही झालं.
आता ते बाकीच्या गल्लीत बघायला नाही ना मी, पण माझ्या गल्लीतल्या पोरांना जेवढ्यांनी बी आईस्क्रीम खाल्ली तेवढ्यांना तसंच झालं. आणि त्यात त्या पोराच्या लेकराच्या आईला पण झाले, तिला पण लई आईस्क्रीम खावत होते ते असल्या घाण पाण्याची, तिने खाल्ली. असं उन्हाळ्यात म्हणलं थंड खावं काहीतरी, नशीब मी नाही खाल्ली, नाही तर मग मी पण पडली असती आणि आजारी. माझ्या नवऱ्याने कुत्र्यागत हाणलं असतं. तुमची आईस्क्रीम दहा रुपयाची किती महागात पडली आम्हाला.
नाही नाही, असला आरोप करू नका ताई. एक तर गरीब माणूस आहे हो मी, तसला आरोप करू नका.
तुम्ही गरीब असू द्या नाही तर श्रीमंत असू द्या, आमच्या ते एका नाही पोराच्या दवाखान्यात न्यायचं आहे, डॉक्टरांनी तर दहा हजार रुपये खर्च सांगितलाय. ते आईस्क्रीम ते आईस्क्रीमचे बी पैसे द्या ना आमचे बी पैसे.
अहो काही बोलू नका हो ताई, दहा हजार रुपये कमवायला मला महिना लागतोय.
तुम्ही दहा हजार कमवा नाही तर वीस हजार कमवा नाही तर हजार रुपये कमवा, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. तुमची आईस्क्रीम खाल्ल्यामुळं माझं पोरगं आजारी पडले, त्याचा घसा नीट करायला आता त्याच्या गरस गरसाळ्या गाठी आहेत ना, त्या अशा मोठ्याल्या मोठ्याल्या झाल्या. ते डॉक्टरनी सांगितले त्या गाठी काढायला वीस हजार रुपये खर्च आहे, तुम्ही आम्हाला फक्त दहाच हजार द्या.
अहो पण काय संबंध आहे माझा द्यायचा? अहो माया आईस्क्रीममुळे नाही झालं ताई ते.
आईस्क्रीममुळेच झालेलं आहे सगळं.
अहो नाही म्हणतो तर एकदम क्वालिटी आईस्क्रीम देतोय हो. माझ्या आतापर्यंत कोणाचीच ओरड नाही आली. अहो तुम्हीच लय लागलात बोलायला मला.
तुमची आईस्क्रीम आम्हाला तुमची क्वालिटी तिकडे चुलीत घाला, आमचं आम्हाला नको तुमची क्वालिटी. मला ते माझे पैसे द्या, माझ्या पोराला दवाखान्यात न्यायचे.
नाही नाही नाही, आपल्याच्यानं पैसे देणं होत नाही ताई, काही पण आरोप करू नका बरं तुम्ही.
तुम्ही जर पैसे देत नसाल ना तर तुमच्या त्या गाड्याचे माझ्याकडे व्हिडिओ आहे, फोटो आहे, नंबर आहे, सगळे मी ह्याच्यावरती रीतसर कंप्लेंट करू शकते. हा बाबा घाण पाण्याची आहे का नाही आईस्क्रीम विकून लोकांची पोरं आजारी पाडतोय.
नाही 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 ताई, तसं करू नका आणि मी पैसे देऊ बी शकत नाही, गरीब माणूस आहे ताई मी. असा आरोप काय करू नका तुम्ही.
नाही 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 तुम्हाला मी प्रामाणिक सांगते, प्रामाणिकपणानं गोडीने सांगते, भांडत नाही की तुम्ही मला दहा हजार रुपये द्या, माझं पोरगं दवाखान्यात न्यायचं आहे, तुमच्या आईस्क्रीममुळे माझं पोरगं आजारी पडले. तुम्हाला नसलं देता येत तर मी रीतसर तुमच्यावरती कंप्लेंट करू शकते.
अहो ताई, मी आता एवढं प्रेमानं बोलायला तुम्ही लईच आरडू आरडू बोलायला बरं मला धमक्या बी टाकायला लागला.
तुम्ही पैसे द्या, मला काय सांगू नका.
तुम्ही काय?
तुमचे अहो तुम्हाला अक्कल आहे का? दहा रुपयाच्या आईस्क्रीमने आमचं घरदार मरलं, माझ्या पोरातला उद्या काय झालं असतं, जीव गेला असतं तर काही तुमचं आईस्क्रीम घेतलं असतं दहा रुपयाचं.
नाही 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 ताई, तुम्ही हे काय चुकीचं बोलायला लागलात. माझ्या आईस्क्रीमचा आणि त्याचा काय संबंध नाही. काहीतरी झालं असेल दुसरं. तुम्ही एकदा काय करा, रिपोर्ट फिपोर्ट करा रक्ताची तुम्ही.
मग द्या ना मग, त्याच्यासाठी पैसे नाही तर रक्ताचे रिपोर्ट काढायचे त्याच्यासाठी पैसे नाहीत ना, पैसे द्या ना मग.
अहो माझ्याकडे पैसे असते तर मी काही इकडे आईस्क्रीम विकत फिरलो असतो का हो? कसं बोलायला तर ताई तुम्ही?
मग तुम्ही तुम्हाला जर आईस्क्रीम विकायची होती तर मग चांगली इन्व्हेस्टमेंट करायची ना, आईस्क्रीम विकायची ना. असल्या घाण पाण्याची डुकराच्या पाण्याची आईस्क्रीम कशाला विकताय तुम्ही?
हो काही बोलू नका हो, डुकराच्या पाण्याची आईस्क्रीम काही कसं बोलायला तुम्ही आहे का?
हां काय बोलायला लागलं म्हणजे मी ऐकून घेते, बराच वेळ झालं तुमचं तर चाललंय आम्ही बनवत नाही ताई ताई ताई, म्हणजे गोड बोलून आमची माणसं पोरं मारायचं करता का तुम्ही?
नाही नाही तसं नाही हो ताई, पण माझं नाही तसल्याच गोष्टीशी संबंध काही.
मला काही बाकीचं सांगू नका, ते पैसे द्या. माझं पोरगं दवाखान्यात नाही, माझ्या पोराला बोलता येत नाही, पाणी सुद्धा घेता येत नाही.
अहो ताई पण तुम्ही कधी माझ्या घरी येऊन बघा, मी एकदम क्वालिटी माल बनवतो, घरच्या पाण्याचा बनवतो. तुम्ही काही बोलाल तर डुकराचं पाणी आणि हे ते तुम्हाला पटाय पाहिजे बोलायला.
अहो आमच्या गल्लीतल्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे, तुम्ही ते तुमच्या गल्लीत जे डुकरं डुकरं त्या गटारात रो लोळतात का, त्या लोळलेलं गटारातलं पाणी आणि तुम्ही आणताय, फिल्टर करताय ते पाणी आणि त्याची आईस्क्रीम बनवताय.
हां
अहो त्यात किडं जंतू, ते डुकरं दहा जाग्यावरती गेलेले, हा इतके घाण, आणि तुम्ही त्याची आईस्क्रीम विकताय. तुम्हाला जराशे लाजा वाटलं पाहिजे. तुम्ही बर्फ तर कुठलं आणून टाकत असाल.
अहो कोणते दलिंदर माणसं होते हो तुम्हाला डुकराच्या पाण्यात ही आईस्क्रीम करतोय म्हणणारे. अहो डुकरच, अहो ऐका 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 ऐका, अहो डुकरच राहिले नाहीत पहिल्यासारखे, तर कोणत्या पाण्यातून काढायची आईस्क्रीम?
दलिंदर बिलिंदर काय बोलू नका, नीट बोला जरा. माझ्याच नवऱ्याने पाहिले.
काही कसं बोलायला तुम्ही? डो डोक्यावर परिणाम झाला काय तुमच्या?
मग डुकरं काय शुद्ध पाण्यात लोळतात का काय आता?
अहो पण डुकरच राहिले नाही तर लोळायचा काय संबंध आहे
काय मला बाकी काय ते सांगू नका, मला ते ते माझे पैसे द्या तुम्ही, मला काही सांगू नका. माझं पोरगं कसल्या परिस्थितीत दवाखान्यात न्यायचंय, नाही तर तुम्ही पैसे देत नसाल तर मी तुमची कंप्लेंट करते.
तुमच्या? गप्पा हो, बोलण्याहून तर असं वाटायला उगं पैसे उकळण्याचा कार्यक्रम दिसायला लागलाय मला तुमचा.
अहो तुमच्या प तुमच्या घाण पाण्याच्या आईस्क्रीममुळे माझं पोरगं आजारी पडलंय. मी तुम्हाला हजार वेळा सांगते, तुमच्या आईस्क्रीममुळे माझं पोरगं आजारी पडले. तुम्हाला पैसे देणं होतंय का नाही होतंय, मला तुमच्याबरोबर वाद घालायचा नाही.
हा ऐका, अजिबात अजिबात मी पैसे देऊ शकत नाही, गरीब माणूस आहे मी.
हां नाही देत ना?
तुम्हाला काय करायचं ते करा बरं,
हां चालते, मग मी तुमची रीतसर कंप्लेंट करते तुम्हाला.
करा बरं, करा काय करायचं करा.
हां हां चालेल चालेल, हां ठेवा मग.
पण ठेवा फोन, उगं डोकं खाऊ नका माणसाचं, काम धंदे बघू द्या आम्हाला.
हां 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 ठेवा. आहे का तुम्हाला डोकं? चांगल्या पाण्याची आईस्क्रीम बनवा, लोकांचं चांगलं करा, असं वाटलं नका करू लोकांचं.
चांगल्याच बोनीत होतो आम्ही, तुम्हाला बघायला काय झालं नीट बघा तुम्ही डोळ्यानं येऊन.
आणि जास्त लागला बोलायला. ठेवा फोन.